सर्वांना नमस्कार. जाधव क्रिएशनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आतापर्यंत आपण महाराष्ट्रातील अनेक आडनावांचा इतिहास पाहिला आहे. तर चला मित्रांनो, आज वाघ आडनावाची माहिती जाणून घेऊयात. 1. वंश. वाघ घराण्यातील सर्व लोक सूर्यवंशी आहेत. 2. गोत्र. वाघ घराण्यातील लोक आपले गोत्र विश्ववसू ऋषी यांना मानतात. नंबर 3. देवक. वेगवेगळ्या भागातील वाघ कुळातील लोक वेगवेगळे देवक मानतात. जसे काही वाघ सवंदड वृक्ष, काही वाघ कळम वृक्ष, तर काही वाघ हळद आपले देवक मानतात. यात स्थानिक परिस्थितीनुसार बदल झाला आहे. 4. विजयशस्त्र. वाघ कुटुंबाचे विजयशस्त्र कट्यार आहे. नंबर 5. कुलदैवत. वाघ घराण्याचे कुलदैवत महादेव अवतार जेजुरीचा खंडोबा आहे. तसेच काही वाघ कुटुंबीय स्थानिक परिस्थितीनुसार आपले कुलदैवत स्थानिक खंडोबा मानतात. उदाहरणार्थ मराठवाड्यातील वाघ कुटुंबीय आपले कुलदैवत छत्रपती संभाजीनगरमधील सातारा येथील खंडोबा देवस्थान मानतात. महत्त्वाच्या धार्मिक विधीच्या वेळी आपल्या कुलदैवतेचे आवाहन केले जाते. वाघ घराण्याची कुलदेवी नांदेड जिल्ह्यातील माहूरगड येथील रेणुका माता आहे.